महाराष्ट्रात विधानसभा निवडणुका पार पडल्या, खातेवाटप झालं, मंत्रिमंडळातून काहींचा पत्ता कट झाला तर काही नव्या चेहऱ्यांना संधी मिळाली. आता राज्यात काही जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदासाठी देखील रस्सीखेच पाहायला मिळते. अशातच विधानपरिषदेच्या 11 रिक्त जागांवर महायुती काय तोडगा काढणार याकडे देखील सर्वांचं लक्ष लागले. आता या विधानपरिषदेच्या 11 रिक्त जागांचं गणित नेमकं कसं आहे आणि या जागी कोणाची वर्णी लागू शकते हेच आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी शीतल मोरे, तुम्ही पाहताय TOD Marathi. सर्वात आधी समजून घेऊयात की विधानपरिषदेच्या या 11 रिक्त जागांचं गणित नेमकं कसं आहे. तर विधानसभा निवडणुकीसाठी संधी देण्यात आलेले विधान परिषदेचे 6 उमेदवार विजयी झाले आणि विधान परिषदेच्या 6 जागा रिक्त झाल्या. यामध्ये महायुतीतील भाजपचे 4 म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे, गोपीचंद पडळकर, रमेश कराड, प्रवीण दटके तर शिवसेनेचे आमशा पाडवी आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे राजेश विटेकर यांचा समावेश आहे. एकाच वेळी एका व्यक्तीला दोन्ही सभागृहाचं सदस्य होता येत नाही असा नियम आहे. यामुळे ज्या उमेदवारांनी विधानसभेची निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले त्यांचं विधान परिषद सदस्यत्व रद्द झालं. आता या 6 जागांव्यतिरिक्त आणखी 5 जागा आहेत, कारण विधान परिषदेच्या 12 जागा ह्या राज्यपाल नियुक्त असतात. या जागा गेल्या 4 वर्षांपासून रिक्त होत्या. मात्र विधानसभा निवडणुका जवळ आल्या आणि या 12 जागांपैकी 7 जागा भरल्या गेल्या. आता 7 जागांसाठी भाजपच्या चित्रा वाघ, बाबूसिंग राठोड, विक्रांत पाटील तसंच शिवसेना शिंदे गटाच्या मनीषा कायंदे, हेमंत पाटील आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या इद्रिस नाईकवाडी, पंकज भुजबळ यांनी आमदार पदाची शपथ घेतली. मात्र यानंतरही 5 जागा अजूनही रिक्त आहेत. त्यामुळे विधानसभेवर निवडून गेलेले 6 आणि राज्यपाल नियुक्त आमदारांच्या 5 जागा अशा एकूण 11 विधान परिषदेच्या जागा रिक्त आहेत. आता या 11 जागांवर महायुतीतील पक्षांकडून कोणाचा विचार केला जाऊ शकतो, कोणाची वर्णी लागू शकते हे पाहावं लागणार आहे. यातील विधानसभेवर निवडून गेलेल्या आमदारांच्या रिक्त झालेल्या जागांबद्दल बोलायचं झालं तर विधानसभेला अगदी थोडक्यात पराभूत झालेल्या उमेदवारांचा विचार महायुतीला करावा लागेल. तसंच विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी जे इच्छुक होते त्यापैकी ज्यांना महायुतीने विधान परिषदेचा पर्याय दाखवून शांत केलं त्यांनाही आता संधी द्यावी लागणार आहे. पण सध्या या जागांसाठी काही नावं चर्चेत आहेत. भाजपमधील चर्चेत असलेलं पहिलं नाव म्हणजे राम सातपुते. सोलापूर मतदारसंघातून प्रणिती शिंदे यांच्याकडून लोकसभेला राम सातपुते यांचा पराभव झाला, तर विधानसभा निवडणुकीत माळशिरसमधून उत्तम जानकर यांनी राम सातपुतेंचा पराभव केला. पण आता भाजप विधान परिषदेसाठी राम सातपुते यांचा विचार करू शकते, कारण मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या मर्जीतले नेते म्हणून राम सातपुते यांच्याकडे पाहिलं जातं. त्यामुळे राम सातपुते विधान परिषदेवर जाऊ शकतात. चर्चेतलं दुसरं नाव म्हणजे गोपाळ शेट्टी. गोपाळ शेट्टी हे भाजपचे ज्येष्ठ नेते असून माजी खासदार असलेले शेट्टी हे विधानसभेला संजय उपाध्याय यांच्या विरोधात बंडखोरी करण्याच्या तयारीत होते. मात्र devendrafadnaviसांनी गोपाळ शेट्टी यांची समजूत काढत त्यांना अर्ज मागे घ्यायला लावला आणि ही बंडखोरी रोखली.
पण आता मात्र गोपाळ शेट्टी यांना विधान परिषदेची संधी देण्याची नैतिक जबाबदारी फडणवीसांची असणार आहे. भाजपमध्ये इतरही नेते असे होते ज्यांची भाजपकडून समजूत काढण्यात आली आणि संभाव्य बंडखोरी थांबवण्यात आली. खरं तर भाजपकडून फक्त समजूत काढण्यात आली नाही तर संबंधित नेत्यांना विधान परिषदेचा शब्द देखील देण्यात आला. यामध्ये पुण्यातील नेत्यांचा जर विचार केला तर पर्वती मतदारसंघातील इच्छुक उमेदवार तसेच माजी सभागृह नेते श्रीनाथ भिमाले, राज्यसभेचे माजी खासदार संजय काकडे किंवा कसब्यातून इच्छुक असणारे शहराध्यक्ष धीरज घाटे असतील. या नेत्यांची पक्षाने समजूत काढली होती. भाजपचे माजी शहराध्यक्ष जगदीश मुळीक यांचा देखील यामध्ये आवर्जून विचार केला जाऊ शकतो. वडगाव शेरी मतदारसंघात बंडखोरीच्या तयारीत असणाऱ्या जगदीश मुळीक यांना शेवटची 10 मिनिट शिल्लक असताना devendrafadnavis यांनी अर्ज भरू नका असा सल्ला दिला आणि समजूत काढली. यानंतर सुनील टिंगरे यांच्या प्रचार सभेत बोलताना devendrafadnavis यांनी एक सूचक वक्तव्य केलं. वडगाव शेरीमध्ये महायुतीचे 2 आमदार असतील असं फडणवीस म्हणाले. यामुळे जगदीश मुळीक विधान परिषदेवर जातील अशी शक्यता आहे. आता धाराशिव आणि औसा मतदारसंघात आपला प्रभाव असणारे बसवराज पाटील यांचा देखील या यादीमध्ये समावेश आहे. devendrafadnavis यांनी काँग्रेसला धक्का देण्यासाठी ऐन लोकसभेच्या तोंडावर लिंगायत मतांचा विचार करून ती मतं आपल्या पारड्यात पाडून घेण्यासाठी पाटलांचा पक्षात प्रवेश करून घेतला. त्यामुळे आता बसवराज पाटील यांना फडणवीस संधी देण्याची शक्यता आहे. या सगळ्यामध्ये महाराष्ट्रात ओबीसी आरक्षणासाठी चर्चेत असलेलं नाव म्हणजे लक्ष्मण हाके, कारण ओबीसी मतं महायुतीकडे वळवण्यात त्यांनी महत्त्वपूर्ण वाटा उचलला होता. त्यामुळे सरकारने विधान परिषदेची संधी देण्याचा निर्णय घेतला तर लक्ष्मण हाके ही संधी स्वीकारतील का हे पाहावं लागणार आहे. ही झाली भाजपची यादी. आता शिंदे गटातील सदा सरवणकर, विनोद पाटील, संजय रायमुलकर, यामिनी जाधव यांची नावं चर्चेत आहेत. सदा सरवणकर यांचं मुंबईतील माहीम मतदारसंघात वर्चस्व आहे. मात्र विधानसभेला सरवणकर यांचा पराभव करत शिवसेना युबीटी गटाचे महेश सावंत हे या मतदारसंघातून विजयी झाले. मात्र तरीही माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निष्ठावंत म्हणून त्यांचा विचार केला जाऊ शकतो. तसंच शिंदेंच्या मर्जीतलं दुसरं नाव म्हणजे विनोद पाटील. विधानसभेला संदीपान भुमरे यांना संधी देण्यासाठी विनोद पाटील यांची समजूत काढण्यात आली. मात्र आता शिंदे विनोद पाटील यांना संधी देतील ही शक्यता नाकारता येत नाही. शिंदे गटातील यामिनी जाधव यांना देखील संधी मिळण्याची शक्यता आहे. लोकसभा आणि विधानसभेला पराभूत झालेल्या यामिनी जाधव 2019ला मात्र भायखळा मतदारसंघातून विजयी झाल्या होत्या. यानंतर काय झाडी काय डोंगर फेम शहाजी बापू पाटील यांना देखील विधान परिषदेची संधी देण्यात येऊ शकते. राष्ट्रवादी अजित पवार गटातील कोणत्या नेत्यांची विधान परिषदेवर वर्णी लागू शकते तर सर्वात जास्त चर्चेत असलेलं पहिलं नाव म्हणजे बीडचे डॉक्टर योगेश क्षीरसागर. विधानसभेला क्षीरसागर यांचा बीडमधून 5000 मतांनी पराभव झाला. पाथरीच्या जागेवर विधान परिषदेचे आमदार राहिलेले राजेश विटेकर हे विधानसभा निवडणुकीत विजयी झाल्यानं त्यांची विधान परिषदेची जागा रिक्त झाली. या रिक्त जागेसाठी योगेश क्षीरसागर यांचा विचार केला जाऊ शकतो. राष्ट्रवादीचे संजय काका पाटील यांचं नाव देखील विधान परिषदेसाठी घेतलं जातंय.
सांगली मतदारसंघातून भाजपचे माजी खासदार राहिलेले संजय काका पाटील यांनी उमेदवारीसाठी अजित पवार गटात प्रवेश केला. संजय काका पाटील यांना तासगाव कवठे महाकाळमधून उमेदवारीही मिळाली. मात्र शरद पवार गटाकडून सर्वात तरुण आमदार म्हणून निवडून आलेल्या आमदार रोहित पाटलांकडून संजय काका पाटील पराभूत झाले. मात्र आता पुन्हा एकदा संजय काका पाटलांचा विधान परिषदेसाठी अजित पवार गटाकडून विचार केला जाऊ शकतो. अजित पवार गटातील आणखी एक चर्चेतलं नाव आहे माजी आमदार यशवंत माने यांचं. इंदापूर बाजार समितीची सत्ता उलथवून टाकण्यात माने यांचा महत्त्वपूर्ण वाटा होता. यानंतर त्यांना इंदापूर बाजार समितीचं उपसभापती पद देण्यात आलं. माने यांना राष्ट्रवादीकडून मोहोळमधून तिकीटही मिळालेलं. शिवसेना उबीटी गटाचे राजू खरे यांच्याकडून ते पराभूत झाले. मात्र आता विधान परिषदेसाठी अजित पवार गटाकडून त्यांची शिफारस केली जाऊ शकते. या व्यतिरिक्त देखील आणखी कोणाला संधी देण्यात येते का हे देखील पाहावं लागणार आहे. ही माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.